तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खडकी येथील Bright Future English Medium School and Junior कॉलेजचा सातवा वर्धापन दिन विविध उपक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमासाठी लाभलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या आणि संस्थेच्या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेच्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी मार्गदर्शक व्याख्याते म्हणून सौ सारिका पाटील मॅडम, आदर्श व्याख्याता आणि काउन्सिलर श्री बापूराव भागवत सर, आदर्श व्याख्याते आणि वकील उपस्थित होते. त्यांनी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना शिक्षण, शिस्त, मेहनत आणि जीवनातील मूल्यांचे महत्त्व विशद केले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयाकडे आत्मविश्वासाने वाटचाल करावी असा मौल्यवान सल्ला दिला. या प्रसंगी माननीय देवीदास नाना गायकवाड, युवा उद्योजक माननीय दीपक कोकरे, नायब तहसीलदार बारामती, माननीय श्री हरिभक्त पारायण जयसिंग कदम, रिटायर पी एस I, माननीय श्री बापूराव निखळे, आजचा महाराष्ट्र चॅनलचे संपादक ऐश्वर्या यादव, Head of D T S E Exam Sagar Pomne, coordinator D T S. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजू गायकवाड, संचालिका रोहिणी गायकवाड, खजिनदार तुषार काळे, उपाध्यक्ष तेजस गायकवाड, सचिव ऋषिकेश गायकवाड, मुख्याध्यापिका शीतल काळभोर, उपमुख्याध्यापक योगेश हगारे आणि पालक वर्ग, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष राजू गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सीमा होले आणि वैशाली बालगुडे यांनी केले.
दिल्यानंतर ते वेग त्या पद्धतीने बोलतात. तसं मी तुम्हाला दरवेळेस वेगळं आणि वेगळे विचाराचार, वेगळी शिक्षणाची पद्धत, वेगळे वेगळे शैक्षणिक उपक्रम, जेवढे आमच्या शिक्षक वर्गाला, शिक्षक वर्ग आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करून तुम्हाला वेगळी दिशा, विद्यार्थ्यांना वेगळं शिक्षण, वेगवेगळ्या प्रकारचं आमच्या संस्थेच्या उद्देश खूप वेगळा आहे. अजून आताशी हा आता सातवा वर्धापन दिन, बोलण्यासारखं माझ्याकडे आता खूप आहे, पण काय करू, माझा नाईलाज आहे, बोलावंसं वाटतंय, मनातून बाहेर पडतंय. भागवत सर, सात वर्षाने आपण वेट केलं, सात वर्ष का? तर आज मला खऱ्या अर्थाने मला वाटलं की माझी संस्था हे वेगळ्या दिशेला चाललेली आहे. माझ्या शिक्षकांनी आणि मी, आम्ही जे प्रयत्न करतोय, माझा आमच्या पालकांचा जो आमच्यावरती विश्वास आहे तो खऱ्या अर्थाने आज सार्थ ठरलाय असं आम्हाला वाटतंय. म्हणून आपण सात वर्षानंतर आपण हा पहिला वर्धापन दिन साजरा करतोय. आणि ह्याच्या पलीकडं पालकांना मी आश्वासित करू शकतो इच्छितो की भविष्यामध्ये संस्थेकडून जे जे आम्हाला देता येईल आणि चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे आम्ही देणार आहोत. आम्ही इतरांच्या सारखे आहोत नाही, आम्ही खूप वेगळे आहोत. आम्हाला कुणाबद्दल काही बोलायचं नाही, पण नक्की पालकांनी आमच्यावरती विश्वास ठेवावा. तुमच्या विश्वासाला कधी आम्ही तडा जाऊन देणार नाही. आमच्या सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि खरोखर आज मी भावूक झालोय सर. अक्षरशः काल जो कार्यक्रम झाला, मनाला एवढ्या भावना की माझ्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी जे अथक परिश्रम घेतलं, मी पुन्हा पुन्हा त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि ते इथून पुढं जे माझा त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यांचा माझ्यावरती विश्वास आहे, इथून पुढे सुद्धा कुठल्याही गोष्टीमध्ये आमचा स्टाफ कमी पडणार नाही. अतिशय संयमशील, शिस्तबद्ध, कष्टाळू आणि तेवढाच प्रेमळ आमचा सर्व स्टाफ, विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि सन्माननीय व्यासपीठावरील सर्व अतिथीगण, सर्वांचं तुम्ही वेळ दिला, संस्थेच्या वतीने खूप खूप आभारी. असेच वेगवेगळ्या विषयावरती तुम्ही येत जा आमच्याकडे, आम्ही तुम्हाला बोलवणार आहोत आणि तुम्हाला दरवर्षी आम्ही वेगळे वेगळे दाखवणार आहोत. हे आमच्या सर्व स्टाफच्या वतीने मी तुम्हाला आत्मविश्वास देतो. धन्यवाद.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निकळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.